मोरया. तर मंडळाचा गणपती फायनली घेतलेला आहे आणि आता विसर्जनची पूर्ण इकडे तयारी, डेकोरेशन वगैरे केलं. आणि छोटे छोटे आपल्या बिल्डिंगमधले सर्व गणपती येतं. हो का, इथं आपला आहे, इथं बाकीचं गणपती. चैन पडे ना आम्हाला. तर फायनली मूर्ती बसवलेली, ट्रॅक्टरमध्ये सजावट केलेली. गणपती आता इकडे मित्रांनो छोट्या छोट्या मूर्त्या घ्यायला लागलेल्या आहेत. चला बघूया. काय. हा थांब एक मिनिट. हा ही डीकेचा गणपती इथं आपला आहे. हा मी खाली यायचोय बाळा.
पलीकड ना.
हा हाय मापात आहे, मापात आहे अध्यक्ष.
पहलवान नाही राव, पलीकडे ह्या साईडला येऊन नाही का थोडस. पलीकडले गेलाय. हा इकडे हनुमान त्यांचं हे आहे ना. थांबा थांबा, गणपती थांबा इकडे.
हे फायनली आपली मूर्ती आली बघा. हा तर छोट्या छोट्या मूर्त्या घेतल्या तिथं बसून.
आहे का की ही मूर्ती फक्त धरून बसा एक जण.
ती मा मालकाने धरून बसली पाहिजे, मलाच बसायला लागेल.
मूर्ती धरून बसा. तुम्ही बसा आहे ना टॅले तुम्ही.
हा मग काय बसायला लागेल मलाच. बाकीची आपली इकडली बिल्डिंगमधली मित्रांनो, समधी सोसायटीमधले इकडं समजा लेडीज वर्ग समजा आलेले आहेत गणपतीचं विसर्जन करण्यासाठी सोडवायला. आणि ट्रॅक्टर आणि पुढं डी जे आता येणार आहे, डी जे मार्फत जायचं आहे.
इथं दूर नको लावाय का?